विद्यामंदिर आंबेवाडीच्या मुख्याध्यापिका डॉक्टर नसीम मुल्ला अपराध व त्यांच्या भगिनी माननीय मिनाज कुतुब मुल्ला, माननीय शर्मिला राजेखान शानेदिवान, माननीय विराज राज महात, उद्योगपती माननीय राज महात यांच्या वतीने शाळेला साऊंड सिस्टीम प्रदान करण्यात आली. तसेच सरकार प्रतिष्ठानच्याकडून शाळेला शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. सर्वांना सरकार प्रतिष्ठानच्या वतीने अल्पोहार देण्यात आला. यावेळी शाळेच्या शिक्षिका माननीय विजया थोरात पाटील सर, माननीय श्वेता इस्कार, गावच्या सरपंच सुनीता पाटील, ज्येष्ठ नेते मारुती पाटील बापू, तंटामुक्ती समिती अध्यक्ष माननीय तात्यासो सुतार, आशा सेविका श्रीमती छाया कुदळे, माननीय पूनम चौगुले, शालेय व्यवस्थापन अध्यक्ष समीर जमादार, उपाध्यक्ष माननीय रुपाली काटकर, सरकार प्रतिष्ठान अध्यक्षा राजश्री कांबळे, भक्ती हेगडे, उपाध्यक्षा कल्याणी पवार मेढे, रजनी पोद्दार, सरकार प्रतिष्ठान कार्याध्यक्षा शीतल पंदारे, जिल्हा सल्लागार समिती अध्यक्षा गीता डाकवे, जिल्हा सदस्या मनीषा पाटील, जिल्हा संघटक माननीय वैभवी आंबे, गावातील प्रतिष्ठित नागरिक अप्पासू कोळेकर, संतोष बागडी, आकाश आंबे, शाळेचे कर्मचारी, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.